नमस्कार मित्रांनो, आज आपण बोर्डा ह्या गावामध्ये आलेलो आहोत, जे की तालुका कळंबमध्ये येत आहे. इथं आपले एक शेतकरी आहेत ज्यांनी जर्बेरा हा दोन हजार तेरा साली केलेला. आपण त्याची आपण इथं माहिती घ्यायला आलो आलो आहोत की त्यांनी कशी सुरुवात केली. कळंब तालुक्यामध्ये जवळपास, तालुका नाही पण जिल्ह्यामध्ये म्हणायला गेलं तर त्यांनी सुरुवातीला हा सगळ्यात सुरुवातीचा प्लॉट त्यांचाच आहे. नमस्कार साहेब, आपण आपल्या शेतकऱ्यांना एक थोडक्यात तुमचा परिचय, नाव, गाव सांगून.
नमस्कार. माझं नाव शीतल सत्येंद्र चव्हाण, राहणार बोर्डा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आता आपल्या शेतकऱ्याला सांगा की तुम्ही हे जे जर्बेरा लागवड केलेली त्याची तुम्हाला म्हणजे कसं सुचलं की आपण जर्बेरा लागवड करावा काय?
जर्बेरा म्हणजे शाश्वत उत्पन्न म्हणण्यापेक्षा शेतीला जोडधंदा, जोडधंदा त्या स्कीम होत्या.
शेती म्हणजे शेतीसाठी जोड वगैरे कशी लागली तुम्हाला? हे पूर्ण सेटअप आहे, पूर्ण पॉली हाऊस आहे, म्हणजे कसं तुम्ही
हा हम्म. ठीक आहे. पॉलिहाऊस काय कंपनी सेटल करून देते जे काय.
म्हणजे एखाद्या कंपन्या ज्या आहेत त्या तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून,
हम्म. फक्त मुळात आता जर्बेरा लागवड, जर्बेराचं कसं आहे, आम्हाला लोकल मार्केट चांगलं आहे.
अच्छा, म्हणजे आपलं लोकल मार्केट
पहिले लोकल मार्केट, पहिले हैदराबाद मार्केट होतं, पण आता बरेचसे संख्या कमी झाली पॉलिहाऊसची.
किती एकर मध्ये केलेलं आहे तुम्ही?
आता हे दहा गुंठेमध्ये,
हे जो प्लॉट बसलेला आहे हे दहा गुंठ्यामध्ये बसलेला आहे.
हा दहा गुंठेमध्ये
हे ह्याची लागवड कधी केलेली आहे रोपाची?
ह्याची लागवड, ह्या रोपाची लागवड दोन हजार एकवीस मध्ये ह्याचं प्लांटेशन झालं, जानेवारीमध्ये हम्म.
या रोपाची दोन हजार एकवीस मध्ये प्लांटेशन झालं.
झालेलं.
ह्याची व्हरायटी वगैरे कोणती?
व्हरायटी के बायोप्लांटचे पुणे यांचे रोप आहे ते. आणि आता हे प्लॉट चालू होऊन माझं जवळजवळ आता पाच वर्ष लागले ह्याला.
ह्या प्लॉटला पाच वर्ष लागले तुमचे, बरोबर.
हम्म. बरोबर.
आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे फुलं दिसायला लागले, तर किती प्रकारचे फुलं म्हणजे रोप आहेत?
हम्म. आता हे पाच ते एक सहा कलरचे फुले आहेत माझ्याकडे.
सहा कलरचे फुलं आहेत का?
हम्म.
बरं, मग ह्याला हे जे रोप आहे ते रोप लावल्यापासून ह्याला फुले लागेपर्यंत किती वेळ लागतो? टाइम काय पिरियड काय?
रोपची लागवड केल्यापासून साधारण एक सत्तर ते ऐंशी, साधारण एक नव्वद दिवसामध्ये ह्याला फुलं प्रोडक्शन चांगलं चालू होतं.
हा, म्हणजे आपण जर लागवड केली त्यानंतर तिथून पुढं एक नव्वद दिवसामध्ये ह्याला फुलं यायला चालू होते.
हम्म. म्हणजे चालू होतात.
ह्याला तुम्ही डोस वगैरे घेण्याचं कसं करता?
ह्याला रोज कंटिन्यू फर्टिगेशन आहेच, वॉटर सोल्युबल खत आहे त्याला कंटिन्यू, आणि फवारणी.
वॉटर सोल्युबल फवारण्या तुमच्या चालूच आहेत.
हम्म.
हे सगळं म्हणजे ड्रिप मधूनच चालू आहे का ड्रिपमधूनच चालू आहे?
खत वगैरे ड्रिप म्हणून चालू होतं तिथं. हम्म.
आता हे तुमचे जे मार्केट आहे हे तुम्ही आतापर्यंत ह्याचं मार्केट म्हणजे कुठं कुठं दिले फुलं तुम्ही?
हम्म. आता हे आमचे Hyderabad, Mumbai local market.
Local market Local market जे असेल, ठीक आहे. मग आता हे अजून एक सांगा किंवा तुम्ही ही लागवड केलेली ही किती बाय किती वर केलेली?
किती बाय कितीवर नाही असं
दोन साडेसहा
पूर्ण दहा गुंठ क्षेत्र आहे, ह्याच्यामध्ये साधारण साडेसहा हजार रुपये बसले.
दहा गुंठ्यामध्ये साडेसहा हजार रुपये बसलेले.
साडेसहा हजार रुपये बसले.
ठीक आहे. आतापर्यंत तुम्हाला जे उत्पन्न ह्याच्यात निघालेलं आहे ह्याच्यात खर्च किती आला?
उत्पन्न आहे समाधानकारक आहे उत्पन्न. साधारण म्हणजे कसं एक दहा गुंठ्यामध्ये सरासरी रोजचा ॲव्हरेज यातलं एक हजार फुलाचं आहे. सध्या कधी कमी जास्त सातशे आठशे हजार ह्या हिशोबाने आपण चालतो.
रोज हजार फुलं तर निघत येतात.
क्लायमेटनुसार क्लायमेटनुसार फुलं निघते त्याची.
रोजचे जे तुम्ही हजार फुलं निघत आहेत ते लोकल मार्केटला देतात का बाहेर?
लोकलला लोकलला बाहेर बी जशी मागणी तशी. हम्म.
ह्याला सगळे ह्याला तुम्हाला आतापर्यंत खर्च किती आला? म्हणजे सगळं सेटअप बसवायला, झाडायला?
खर्च तर ह्या प्लॉटला एक मला साधारण एक दहा लाखापर्यंत खर्च आला दहा गुंठ्याला.
दहा गुंठ्याला.
पूर्ण स्टीलमध्ये आणि कोकोपीटमध्ये असल्यामुळे आणि कुंडीमध्ये असल्यामुळे ह्याचा खर्च वाढला.
अच्छा, आता हे जे तुम्ही कुंडीमध्ये लागवड केलेली, आता मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं पॉली हाऊसमध्ये ते आपले बेड टाईप केलेलं असते.
हम्म. हम्म. नाही, माझं पहिले मातीमध्ये होतं, पण मातीमध्ये मातीमधले विषरोगाचे जीवाणू त्याचा जास्त त्रास व्हायला, निमोटेडचा म्हणा, फ्युजेरियमचा आता जास्त मला त्रास व्हायला.
अच्छा,
हम्म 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 मर रोग जास्त व्हायला लागली, म्हणून पुन्हा हा पर्याय निवडला.
रोपाला जास्त इफेक्ट त्याचा व्हायला.
हे काही तशी कन्सेप्ट हा जुनाच आहे, फक्त आमच्या भागामध्ये नवीन आहे.
तुम्हाला ते बेडवरचं बेटर वाटतंय का मग ह्या कुंड्यामध्ये?
नाही, सध्या हेच बेटर आहे.
हेच मध्ये ह्याच्यामध्ये काय तुम्हाला एक्स्ट्रा खर्च वगैरे काय आहे का?
हम्म. एक्स्ट्रा खर्च असं काय नाही, जेवढं खाद्य मातीमध्ये लागतं तेवढंच खाद्य ह्याला बी लागतं. हम्म.
हाताळायला हे करायला तुम्हाला मेंटेनन्स हे तर सोपं आहे म्हणायचं.
हाताळायलाही सोपं आहे, लाही ते सोपं आहे. हम्म.
त्याच्यामध्ये आज तुम्ही जे म्हणता दहा एक लाखापर्यंत तुमचा जवळपास याचा खर्च झालेला आहे, तर मग आतापर्यंत तुम्हाला जे तुम्ही रोप लागवड केली तेव्हापासून आतापर्यंत उत्पन्न तुमचं किती झालं म्हणजे काय अंदाजा?
हम्म. साधारण एक वर्षाला साधारण दोन ते अडीच लाख माझे फुलं गेले दहा गुंठ्यामध्ये. हम्म.
वार्षिक दोन ते अडीच
दोन ते अडीच लाख फुलं क्लायमेटनुसार गेले तर.
दोन जातीत म्हणायचं.
हा, दोन लाख तर जातातच.
म्हणजे तुमचं जे सुरुवातीला झालेला खर्च आहे, आता तुम्ही बघता ते उत्पन्न निघत आहे, त्यानुसार तुम्ही म्हणजे उत्पन्न हे फायदेशीर आहे म्हणायचं.
हम्म. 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 तर त्या मागच्या दोन महिन्यामध्ये प्लॉट ट्रेसमध्ये गेलता, त्यामुळे प्रोडक्शन खूपच कमी होतं, पण आता जरा वाढलंय, जरा झालं चांगलं.
त्यामध्ये अच्छा, क्लायमेटनुसार वातावरणानुसार ह्यावर पण जसं आपलं रेग्युलर उत्पन्नावर होत आहे इफेक्ट, तसा ह्यावर पण इफेक्ट होतो म्हणायचं.
हम्म. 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 होत होणार, शंभर टक्के होणार.
फक्त ह्याला एवढंच आहे की तो सुरुवातीला यामध्ये खर्च थोडा जास्त आहे, त्यानंतर उत्पन्न आहे यामध्ये.
जास्त आहे आहे.
ठीक आहे, मला फक्त अजून एक गोष्ट सांगा, आता जे तुम्ही हे सुरू लागवड केलेली यामध्ये तुमच्या इथं किती क्षेत्र तुम्ही लावलेले, म्हणजे पॉली हाऊस किती केलेले तिथं?
हा, आमच्या भागामध्ये चार पाच एकर आहे सध्या.
चार पाच. पुढे अजून वाढवण्याची काही तुमचा विचार की आहे हेच?
हम्म. नाही, वाढवण्याची नाही शक्यता कमी. गव्हर्नमेंटचे नियम बदलले तर उठाव नाही मालाला आणि प्लास्टिकचे फुलं भरपूर आहेत.
हा हा म्हणजे आता मार्केटला आलो तर प्लास्टिकचे आर्टिफिशियल यायला मार्केट कमी झाला असेल.
हम्म. आर्टिफिशियल आर्टिफिशियल फ्लॉवरमुळे हा जरा मार्केट धोक्यात आहे. हम्म.
आता जे तुम्ही हे पॉली हाऊस केलेलं आहे, हे म्हणजे सबसिडीवर हे केलेलं आहे, ह्याला गव्हर्नमेंटनं गव्हर्नमेंटनं किती टक्के गव्हर्नमेंटनं सबसिडी दिलेली
सबसिडी केलेली. हम्म. आता येण्याच्या मधून चार लाख पर्यंत सबसिडी भेटली मला पहिले.
पॉली हाऊसला, म्हणजे फक्त ह्या सेटअपला फळ तुमचे हे लागवड.
हम्म. सेटअपला लागवडीला सुरुवातीला भेटली की सहा लाख रुपये मला दहा गुंठ्याला सबसिडी भेटली.
आता हे रोप अजून किती वर्ष चालत आहे, त्याची लाईफ किती असते?
नाही, हँडल करणार आपण सांभाळण्यावर आहे. आणखी माझ्या एक दोन वर्ष तरी माझा प्लॉट चालेल असं वाटतंय.
म्हणजे लागवड केल्यापासून पा सहा ते सात वर्ष त्याचे पाच वर्ष लाईफ आहे म्हणायचे एकदा लागवड केल्यापासून.
हा, पाच वर्ष तर बेनिफिट आहे. हम्म.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही हे केलेली जी शेती त्याच्यामध्ये तुम्ही समाधानकारक आहात आणि उत्पन्न पण चांगल्या प्रकारे निघतं.
हम्म. आहे सध्या समाधानकारक आहे. हम्म. मिळत जोडधंदा म्हणूनच.
जोडधंदा म्हणून थोड्या जागेमध्ये दहा गुंठ्यामध्ये हे सुरू करायला काही हरकत नाही.
हम्म. हरकत नाही. हम्म. पण आपल्या परिसराचं मार्केट वगैरे बघूनच.
हा, थोडा इश्यू थोडा फक्त मार्केटचा येतो.
हम्म. मार्केटचं.
बघितलं शेतकरी मित्रांनो की आपण आपल्या रेग्युलर शेतीमध्ये जे उत्पन्न घेतात त्यासोबतच तुम्ही जर्बेरा किंवा असं काही ना काही पॉली हाऊस उभा करून दहा वीस गुंठ्यामध्ये पण तुम्ही वेगळी शेती करू शकता.
ठीक.